श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या अद्भुत रात्रीबद्दल जिची वाट प्रत्येक घरातील श्रीमंती, प्रेम आणि सौख्य पाहत असते. ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. या रात्रीचा चंद्र जेव्हा आकाशात उजळतो तेव्हा त्याचं तेज हे फक्त प्रकाश नाही, तर ते असतं माता लक्ष्मीच्या आगमनाचं चिन्ह. असं म्हणतात की या रात्री माता लक्ष्मी पृथ्वीवर अवतरतात आणि पाहतात कोण जागा आहे, कोण तिचं स्वागत करतंय श्रद्धेने आणि प्रेमाने. ज्याच्या घरात भक्ती, सकारात्मकता आणि चंद्रप्रकाशात पूजन असतं तिथे लक्ष्मीचा आशीर्वाद स्वतः येतो. पण या वर्षीची कोजागिरी काहीतरी खास आहे, कारण दिवाळीच्या आधीच एक चमत्कारिक योग तयार झाला आहे, लक्ष्मी आणि चंद्राचा संयोग. आणि या दिव्य संयोगात काही भाग्यवान राशीचं नशीब उजळणार आहे, इतकं की जणू जॅकपॉट लागल्यासारखं. कुठल्या आहेत त्या राशी ज्यांच्यावर लक्ष्मी देवीची कृपा ओसंडून वाहणार आहे आणि काय आहेत त्या दिवशी करायचे खास उपाय जे तुमच्या घरात कायमस्वरूपी श्रीमंती आणू शकतात, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजचा विषय तुमचं नशीब उजळवणार आहे. कोजागिरी पौर्णिमेचं महत्त्व. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा म्हणजे फक्त चंद्र पाहण्याचा सण नाही, तर माता लक्ष्मीचं जागरण करण्याची रात्रीची संधी आहे. असं मानलं जातं की या रात्री लक्ष्मीदेवी पृथ्वीवर भ्रमण करतात आणि म्हणतात, को जागरती, म्हणजेच कोण जागं आहे माझ्या स्वागतासाठी. जे भक्त जागरण करून चंद्रप्रकाशात दूध पिऊन मनापासून प्रार्थना करतात त्यांच्या घरात लक्ष्मीदेवी कायमस्वरूपी स्थायिक होतात. ही पौर्णिमा म्हणजे समृद्धी, सौंदर्य आणि चैतन्याचा उत्सव. या दिवशी चंद्र आणि लक्ष्मीचा संयोग इतका शुभ असतो की ज्यांनी या दिवशी पूजन केलं त्यांच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि प्रेमाचं आगमन होतं. कोजागिरी पौर्णिमेला चंद्राच्या थंड शुभ किरणांमध्ये देवी लक्ष्मीचं स्वरूप दिसतं. म्हणतात ना, जागा राहणारा भक्त राहतो भाग्यवान. आणि यंदा या कोजागिरी पौर्णिमेचा योग खास आहे, कारण दिवाळीच्या आधीच बनत आहे लक्ष्मी चंद्र योग, जो काही भाग्यवान राशीच्या आयुष्यात करणार आहे चमत्कार. तर चला पाहूया कोणत्या राशींवर बरसणार आहे माता लक्ष्मीची अमृतसरी कृपा. एक. वृषभ राशी. वृषभ राशींच्या लोकांसाठी या कोजागिरी पौर्णिमेची रात्र एकदम सुवर्ण संधी घेऊन आली आहे.
शुक्र ग्रहाचा प्रभाव या राशीवर जास्त असतो आणि लक्ष्मी देवीचंही वाहन कमळावर बसलेलं असतं. त्यामुळे दोघांचं एक अद्भुत नातं आहे. यावेळी तुम्हाला जुन्या आर्थिक गुंतवणुकीतून फायदा मिळू शकतो. एखादी जुनी थकलेली रक्कम परत येईल. व्यवसायात नवा करार आणि नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. घरात आनंददायी वातावरण निर्माण होईल आणि कुटुंबियांमध्ये एकत्रता वाढेल. उपाय: या रात्री चांदण्यात बसून ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा आणि दुधात चंद्राचं प्रतिबिंब पाहून प्या. तुमचं नशीब उजळेल आणि लक्ष्मी तुमच्या घरी कायमचा वास करेल. दोन. सिंह राशी. सिंह राशीवाल्यांसाठी कोजागिरी पौर्णिमा म्हणजे प्रतिष्ठा, कीर्ती आणि आर्थिक सामर्थ्याचा योग. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे आणि पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशाशी त्याचं मिलन म्हणजे एक अद्भुत संतुलन, शक्ती आणि समृद्धीचं. याच तुमच्या करिअरमध्ये अचानक बदल घडू शकतो. उच्चपदस्थ व्यक्तींची साथ मिळेल आणि तुमचा आदर वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन करार मिळतील आणि नव्या ग्राहकांकडून चांगला फायदा होईल. उपाय: या पौर्णिमेला चांदीच्या वाटीत दूध ठेवून चंद्राला अर्पण करा आणि श्रीसूक्त पठण करा. हे केल्याने आत्मविश्वास वाढेल आणि लक्ष्मी देवीची तुमच्यावर प्रसन्न होतील. तीन. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी यावेळी चमत्कारिक परिवर्तनाचा काळ सुरू होतो आहे. दीर्घकाळ चाललेले आर्थिक अडथळे आता दूर होतील. गुरुग्रह या राशीचा अधिपती असून तोच लक्ष्मी देवीचा प्रिय ग्रह आहे. त्यामुळे या काळात गुरुलक्ष्मी संयोग निर्माण होणार आहे. नवीन प्रोजेक्ट्स, नोकरी किंवा व्यवसायात अचानक यश मिळेल. जुनी उधारी परत येईल आणि घरात धनवर्षाव होईल. उपाय: रात्रीच्या वेळी दक्षिण दिशेला तोंड करून ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र एकवीस वेळा म्हणा. लक्ष्मी देवी तुमच्या प्रत्येक प्रयत्नांना फळ देतील. चार. मीन राशी. मीन राशीवाल्यांसाठी या कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र खूप शुभ आहे. पाणी तत्व असलेल्या या राशीत चंद्राची शक्ती पूर्णपणे कार्यरत असते. त्यामुळे भावनिक संतुलन आणि धनप्राप्ती दोन्ही वाढतात. तुमचं नशीब बदलणार आहे. ज्या गोष्टीत अपयश मिळत होतं तिथे आता यश मिळेल. कुटुंबात आनंदाचे क्षण येतील आणि काहींसाठी विवाहयोगही संभवतो. उपाय: चांदण्यात लक्ष्मी देवीचं ध्यान करा आणि लक्ष्मी अष्टक स्तोत्र म्हणा. तुमचं मन शांत राहील आणि आयुष्यात स्थैर्य आणि संपन्नता येईल.
या चार राशींच्या लोकांसाठी या कोजागिरी पौर्णिमेची रात्र ठरणार आहे धन, यश आणि आनंदाची सुरुवात. जागा रहा, भक्तीने माता लक्ष्मीचं स्मरण करा, कारण या रात्री तीच विचारते, को जागरती? आणि तुम्ही जर जागे असाल तर भाग्य तुमचं आहे. कोजागिरी पौर्णिमेला करायचे उपाय आणि माता लक्ष्मीचे आवाहन. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा ही फक्त चंद्रप्रकाशाची नव्हे तर लक्ष्मी प्रकाशाची रात्र आहे. या रात्री जो जागा राहतो, भक्तिभावाने देवीचं स्मरण करतो, त्याच्या घरात सुख समृद्धीचं दीपक कायम प्रज्वलित राहतो. म्हणतात ना, लक्ष्मीला झोपलेल्या घरात नाही तर जाग्या मनात वास करायला आवडतं. या दिवशी तुम्ही काही सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय केलात तर माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होतील. चंद्रदर्शन आणि दूधपान. रात्री चांदण्याखाली बसून दूध प्या, पण पिण्याआधी त्या दुधात चंद्राचं प्रतिबिंब दिसू द्या आणि मनात म्हणा, लक्ष्मी माता, माझ्या आयुष्यात शांती, प्रेम आणि धनाचा वर्षाव करा. हा उपाय अतिशय प्रभावी मना मानला जातो. दीपदान. घराच्या पूर्व व उत्तर दिशेला तुपाचा दिवा लावा. या दिशांना लक्ष्मीचा प्रवेशद्वार मानलं जातं. दिवा लावताना शुभ लाभ आणि सौख्य यासाठी प्रार्थना करा. श्रीसुक्त आणि लक्ष्मी मंत्र जप. या रात्री ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पठण केल्यास आर्थिक स्थैर्य आणि आत्मविश्वास दोन्ही वाढतात. दानधर्म आणि सकारात्मकता. गरिबांना दूध, मिठाई किंवा वस्त्रदान करा. असं केल्याने लक्ष्मी तुमचं दार ओलांडून न जाता तुमच्याच घरी राहते. लक्ष्मी आवाहन. त्या रात्री आकाशात पहा, पूर्ण चंद्राचं तेज म्हणजेच लक्ष्मीचा आशीर्वाद. मनातून म्हणा, हे देवी महालक्ष्मी, माझ्या घरात प्रकाश राहो, माझ्या कुटुंबात प्रेम राहो आणि माझ्या आयुष्यात भरभराट राहो. ही प्रार्थना केल्यावर देवी स्वतः तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडवते. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमेची ही रात्र म्हणजेच देवत्वाचं प्रतीक. चंद्रप्रकाशात ओथंबून वाहणारी शांती, तो शुभ्र तेज आणि त्या मंद झुळकीत जाणवणारी दैवी ऊर्जा, हे सगळं म्हणजे माता लक्ष्मीचं आशीर्वाद रूप दर्शनच आहे.
या रात्री आपण जागं राहणं म्हणजेच केवळ चंद्र पाहणं नव्हे, तर आपल्या मनातील अंधार दूर करून प्रकाशाकडे वाटचाल करणं. ज्याचं मन निर्मळ, विचार सकारात्मक आणि कृती भक्तिपूर्ण, त्याच्या जीवनात लक्ष्मीदेवी नक्कीच येते. मग ती फक्त पैशांची नव्हे, तर सुख, आरोग्य आणि समाधानाचीही देवी ठरते. आज चांदण्याखाली क्षणभर डोळे मिटा आणि अनुभवा ती शांतता, तो आशीर्वाद जो आकाशातून तुमच्या अंगावर उतरतो आहे. माता लक्ष्मी आज तुमचं नाव घेत आहे. तिच्या हातातलं सोन्याचं कलश तुमच्याकडे वळलं आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि आभार व्यक्त करा. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, जर ह्या शब्दांनी तुमच्या मनात भक्तीची भावना जागवली असेल, तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या राशीचं नाव आणि अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवाळीच्या रात्री कोणत्या राशींवर बरसणार आहे अखंड धनवर्षाव. चंद्र तुमच्या आयुष्यात नेहमी प्रकाश देत राहो आणि माता लक्ष्मी तुमच्या प्रत्येक पावलावर साथ देत राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.